मुख्यमंत्री परवा पंढरपूरमध्ये आले होते, त्यावेळी ते 3 महिन्यामध्ये पंढरपूरमध्ये कॉरिडॉरला सुरुवात होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि यामध्ये ही ऐतिहासिक जी मालमत्ता आहे ती सुद्धा प्रस्तावित बाधित होणार आहे. आपण अहिल्यादेवींच्या वंशजांनी वाचवण्यासाठी काही प्रयत्न होणार आहेत आपल्या पातळीवर?
पंढरपूरमध्ये पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन करण्यासाठी संपूर्ण राज्यभरातून आणि इतरही राज्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये भक्तगण येत असतात. पूर्वीची लोकसंख्या, आताची लोकसंख्या आणि त्यामुळं राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पंढरपूरला भेट दिली आणि पंढरपूरचा विकासाचा कॉरिडॉर हा डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून जे सुतोवाच केले ते निश्चितच काळाची गरज आणि भाविक भक्ताचं होत असलेली अडचण आणि इथे होत असलेली दुरावस्था या व्यवस्था पूर्णपणे झाल्या पाहिजे. ते शासनाचं कार्य आणि कर्तव्य आहे. ते पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून हा कॉरिडॉर होणं आवश्यक आहे. तथापि जे पंढरपूरमध्ये होळकरांचा वाडा असो की शिंदेंचा वाडा असो, हे देखील पंढरीच्या पांडुरंगाच्या व्यवस्थेसाठी त्या कालखंडामध्ये इथे उभा केले होते. भक्तांची व्यवस्था व्हावी म्हणून केले होते. अनेक मठ आहेत, अनेक महाराजांचे मठ आहेत. शेवटी पंढरीच्या पांडुरंगाला येणाऱ्या भक्ताची व्यवस्था होणं त्याला अग्रक्रम दिला पाहिजे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे सुतोवाच केलेले आहेत, शेवटी या सगळ्या होळकर ट्रस्ट असेल किंवा शिंदे ट्रस्ट असेल यांची सर्वांची किंवा इतरही कोणचे जर बाधित होत असतील रहिवास तर त्यांच्याशी देखील चर्चा करून त्या चर्चेच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिलेला आहे आणि कोणाचंही नुकसान न होता हा कॉरिडॉर अतिशय चांगला झाला पाहिजे, हा देशात अतिशय चांगला झाला पाहिजे आणि देशात हे सर्वोच्च सर्वसामान्य लोकांचं हे दैवत आहे आणि त्याला प्राधान्यक्रम दिला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये मुख्यमंत्री यामधून योग्य तो न्याय करतील, योग्य तो पर्याय शोधतील आणि हा कॉरिडॉर पूर्णत्वाकडे जाईल.